News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक ही निवडणूक जाहीर झाल्यानंतर आपण सगळं सर्वजण माझ्याबरोबर त्या ठिकाणी उमेदवारी मागण्यासाठी आले. तुमच्या प्रयत्नांना त्या ठिकाणी यश आले. सत्यशील दादांनी आपल्याला उमेदवारी दिली, परंतु त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये सतरा जागा त्या ठिकाणी बिनविरोध झाल्या. एक आपली जागा ओबीसी प्रवर्गातून असलेली आणि शिरोली गटातील एक तीन ओपनच्या जागा त्या त्या ठिकाणी राहिल्या. शिरोलीचा एक उमेदवार आणि आपल्या आळेगावचे निलेश भुजबळ यांनी त्या ठिकाणी अर्ज ठेवला आणि ही निवडणूक त्या ठिकाणी जाहीर झाली. ही निवडणूक सुद्धा बिनविरोध होण्याच्या दृष्टीने वरिष्ठ पातळीवर नेते मंडळींनी अनेक प्रयत्न केले, आपण सर्वांनी त्या ठिकाणी प्रयत्न केले, परंतु समोरच्या उमेदवारांना थोडा कॉन्फिडन्स जास्त होता. हरकत नाही, शेवटी लोकशाही आहे, ज्याला त्याला निवडणूक लढवण्याचा लोकशाही मार्गाने पुढे जाण्याचा अधिकार आहे. त्या दृष्टिकोनातून त्यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मला खूप बहुमोल असं सहकार्य केलं. माझे सर्व सहकारी रात्रंदिवस त्या ठिकाणी पळत होते, कारण आपल्याला दिवस अतिशय कमी मिळाले. सातच आपल्याला सात ते आठच दिवस फक्त होते आणि त्या आठ दिवसात आपल्याला खूप मोठा एरिया कव्हर करायचा होता. परंतु एक या ठिकाणी प्रकर्षाने जाणवलं की आदरणीय माझे वडील भीमाई शेठ गडगे यांनी त्या ठिकाणी तीस वर्ष कारखान्यावर काढली. तीस वर्षामध्ये ते पंधरा ते वीस वर्ष व्हाईस चेअरमन राहिले आणि उर्वरित काळ त्यांनी संचालक पदावर होते. या सर्व प्रदीर्घ काळामध्ये कारखान्याची मुहूर्तमेढ रोवणारे निवृत्ती शेठ शेरकर असतील, यांच्याबरोबर असतील किंवा सोपान शेठ शेरकर यांच्याबरोबर शेठबाबांचं इतकं मोठं काम आहे. तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी आपण सर्व मंडळी फिरलो त्या ठिकाणी शेठबाबांचं नाव प्रत्येक घराघरामध्ये त्या ठिकाणी निघत होतं.
मी त्या ठिकाणी उमरजला गेलो, उतूरला गेलो, धुळवड असेल, त्या ठिकाणी उदापूर असेल, डिंगोरे असेल किंवा या पूर्वीकडच्या गावांमध्ये मंगरुळ असेल, साकुरी असेल, या प्रत्येक गावांमध्ये शेठबाबांचं त्या ठिकाणी नाव होतं. पण कुणी ना कोणी असं पुढे येऊन म्हणत होतं की अरे तू शेठचा मुलगा ना, शेठने आमचं हे काम केलं, शेठने आमचं ते काम केलं, शेठने आमच्यासाठी ही मदत केली. म्हणजे इतकं मोठं काम आहे आणि त्या कामाची पोचपावती म्हणून सत्यशील दादांनी आपल्याला उमेदवारी दिली आणि आपण निष्-, निष्ठेने, एक निष्ठेने त्यांच्याबरोबर राहिलो. सुरुवातीपासून अगदी शे प्रत्येक वेळेला जरी आपल्याला पाच वर्ष त्यांनी संधी दिली नव्हती तरी आपण सत्यशील दादांच्या बरोबरच होतो आणि यापुढे सुद्धा आपण कायमस्वरूपी शेरकर गणाच्या घराण्याच्याच बरोबर राहणार आहोत, यात कुठल्या प्रकारची शंका नाही.
विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची आत्ताच जी निवडणूक पार पडली त्यामध्ये तुमचा असा दणदणीत असा विजय झालेला आहे. गेल्या पंचवार्षिकला आपल्याला गेल्या वेळी तिकीट भेटले नाही, यावेळी जे तिकीट मिळाले आणि आपला जो दणदणीत विजय झालाय तर याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे?
श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक या ठिकाणी पार पडलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये सतरा जागा बिनविरोध झाल्या आणि चार जागांसाठी या ठिकाणी मतदान झालं. त्यामध्ये आज आपला अतिशय मत मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी विजय झालेला आहे. मागच्या पंचवार्षिकला काय झालं, काय नाही झालं किंवा कशामुळे झालं याची कारणमीमांसा या ठिकाणी मी करत बसणार नाही, परंतु काही आपलेच लोक असतात की ज्यांना वाटत असतं आपण जावं, काहींना वाटत असतं जावं, काहींना वाटत असतं नाही जावं, परंतु हे सगळेच आपले शुभचिंतक आहेत असं मानून आपण या ठिकाणी निश्चित पुढे जाणार आहोत. आपण त्या त्याची कारणमीमांसा करत आणि विरोधकांवर या ठिकाणी काही बोलण्याचं मी या ठिकाणी टाळणार आहे, कारण विरोधकांवर बोलणं त्यांना मोठं करण्यापेक्षा आपण कामाने त्यांना प्रत्युत्तर देऊ.
आणि नक्कीच तुम्ही सांगितलं की सगळ्यांच्या एकोप्यामुळे आजचा हा विजय नक्कीच झालेला आहे.
निश्चित आपले सहकारी सगळे सगळे माझे सहकारी सगळ्या मंडळींनी या ठिकाणी काम केलं. अतिशय मला त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून आणलं. या सगळ्या लोकांनी अतिशय मोठे परिश्रम घेतले. सगळ्यांचे या ठिकाणी मी धन्यवाद देतो.
नक्कीच ज्यावेळेस ग्राउंड लेवलचा एखादा विषय असेल किंवा गाव लेवलचा ज्यावेळेस विषय असेल तर आता ज्यावेळेस गावाची प्रतिष्ठा पणाला लागली त्यावेळेस नक्कीच सर्वजण एकत्र आलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये सर्व एकत्र हवे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हो, निश्चित आपल्या गावाने सुद्धा या ठिकाणी मला निवडणुकीमध्ये फार मोठं सहकार्य केलं. सर्वांनी एकत्र येऊन मला या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून आणलेलं आहे. अगदी आपल्या वडगाव आनंदचं जर बघितलं तर सगळं जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के मतदान या ठिकाणी झालेलं आहे. गावाने सुद्धा एकत्र येऊन आपला गावचा उमेदवार आहे या म्हणून या भावनेने ही निवडणूक निश्चित लढवली आणि मला सपोर्ट केला, त्याबद्दल मी गावकऱ्यांचं या ठिकाणी सर्व सभासदांचं या ठिकाणी धन्यवाद देतो.
आता ज्यावेळेस तुम्ही आता भरपूर मताधिक्य निवडून आलात, तुमची भावी वाटचाल कशी असणार आहे?
भावी वाटचाल आदरणीय सत्यशील दादा शेरकर हे यांनी मला या ठिकाणी संधी दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या सहकार्याने मी या ठिकाणी पुढची वाटचाल अतिशय चांगल्या प्रकारे सभासदांच्या कामासाठी या ठिकाणी करणार आहे. सभासदांचं कसं काम होईल आणि कसं त्यांची मला मदत करता येईल किंवा कसं त्यांच्यासाठी धावून जाता येईल या ठिकाणी मी त्याचा निश्चित प्रयत्न करणार आहे.